अचानक संपूर्ण अंगावरती खाज येणं आणि लाल लाल कलरची फोड येणं किंवा फोड न येता सपाट भागच असणं पण तो भाग लाल लाल होणं आणि प्रचंड प्रमाणामध्ये खाज येणं, याला शीतपित्त म्हणतात. हे जनरल आपण बोलीभाषेमध्ये बोलू शकतो की शीतपित्त किंवा अर्टिकॅरिया किंवा आपण असंही म्हणू शकतो याला की गांधी येणं. तर हा जो त्रास असतो ना, हा अनेक वर्ष बऱ्याच जणांना चालू असतो आणि कित्येक वर्ष ट्रीटमेंट घेऊनही हा त्रास काही कमी होत नाही. तर आज आपण बघूया की हा त्रास नक्की होतो कसा आणि मग त्याच्यावरती उपाय करायचे झाले तर काय दृष्टिकोन ठेवून याचे उपाय करावे लागतात हे जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले 14 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, पुणे, दादर आणि नेरूळ, नवी मुंबई या ठिकाणी आहे. संपूर्ण अंगावरती दादी येणं म्हणजेच खाज येणं आणि जाड जाड अशी फोड बनणं, अचानक येणं आणि बरेच वेळ न जाणं आणि काही वेळाने निघून जाणं, याला अर्टिकॅरिया सुद्धा म्हणतात किंवा याला एलर्जिक अर्टिकॅरिया असं सुद्धा म्हणतात. एखाद्या व्यक्तीला कुठल्या तरी पदार्थाची, काही अन्न पदार्थाची किंवा बाहेरून डस्टची एलर्जी जर असेल तर हा त्रास होऊ शकतो. यामध्ये काही जणांना अंगावरती खाज येणं हा प्रकार सुद्धा असतो आणि त्याचबरोबर दम्याचा सुद्धा त्रास असतो किंवा साधी सर्दी, रायनायटिसचा सुद्धा त्रास असतो. म्हणजे सर्दी पण होत असते आणि अंगावरती खाज येणं हा प्रकार सुद्धा होत असतो आणि हे आलटून पालटून होत असतं. अशा प्रकारे सुद्धा ही एलर्जी होत असते. तर आयुर्वेदामध्ये याचं विभाजन कसं केलेलं आहे आणि डायग्नोसिस मेथड याची किती चांगल्या प्रकारे आणि एकदम प्रिसाईज सांगितले आहे हे बघूया आपण. आता बघा, ज्या वेळेला हीच लक्षणं असतात, म्हणजे अंगावरती खाज येणं आणि फोड येणं, लाल लाल कलरचे फोड येणं, हीच लक्षणं असतात, पण त्याच्यामध्ये वात, पित्त आणि कफ या तिघांमध्ये कुठला दोष आहे याच्यावरतून त्याची ट्रीटमेंट केली जाते. जसं की ज्या वेळेला संपूर्ण अंगाला हवा लागते आणि वात वाढतो त्यावेळेला अंगावरती त्या गार हवेमुळे वात वाढल्याने तो पित्ताशी संयुक्त होऊन अंगावरती त्रास होतो, त्याला शीतपित्त म्हणतात. त्याचबरोबर ज्या वेळेला हेच कफप्रधान असतं आणि कफ वाढतो त्यावेळेला त्याला उदर्द म्हटलं जातं. आणि ज्या वेळेला कफ आणि पित्त दोन्ही एकत्र समप्रमाणामध्ये मिळून ज्या वेळेला त्रास होतो त्याला त्याला कोठ म्हणतात. आता या तिघांमध्ये तुम्ही म्हणाल लक्षणं तर सेमच आहे, मग वात, पित्त आणि कफाचं काय, कशाला विभाजन करायचं? तर ट्रीटमेंट करण्यासाठी या तिघांचंही वेगवेगळं विभाजन करून डायग्नोसिस करणं महत्त्वाचं असतं. एखाद्या व्यक्तीने सकाळी सकाळी आंघोळ केली, आंघोळ केल्याच्या नंतर शरीर ओलं असताना ती व्यक्ती बाहेर आली आणि हवेशीर ठिकाणी थांबली, तर त्या व्यक्तीला जर त्रास झाला तर तो जो त्रास आहे त्याला शीतपित्त म्हणतात. किंवा एखादी व्यक्ती प्रवास करते आणि संपूर्ण शरीरावरती त्याच्या धुळेचं मारा खूप जास्त प्रमाणात झालेला आहे आणि त्यावेळेला जर त्याच्या अंगावरती खाज आली आणि फोड आली तर त्याला शीतपित्त म्हणतात. तसंच ज्या वेळेला हे शीतपित्त अंगावरती येतं, फोड येतात, खाज येते, पण त्या ठिकाणी दुखणं पण असतं. म्हणजे तो जो भाग असतो ना, ती जी खाज येते ना, ते त्या स्किनवरती दुखणं सुद्धा असतं, दुखतं सुद्धा, त्यावेळेला ते शीतपित्त असतं. तसंच उदर्द, उदर्द हा प्रकार असा आहे की ज्यामध्ये कफाची प्रधानता असते. ज्या वेळेला एखादा अन्नपदार्थ आपण खातो, तो अन्नपदार्थ खाल्ल्याच्या नंतर त्याच्यापासून कफ तयार होतो आणि त्याचा उद्रेक झाल्या कारणाने शरीरावरती, अंगावरती खाज येते, लाल प्रकारच्या गांधी उठतात, फोड येतात आणि मग जो त्रास असतो ना त्याला उदर्द म्हणतात, जो की कफप्रधान असतो. आणि तिसरं म्हणजे एखाद्या वेळेला आपण काहीतरी खातो, त्याच्याने उलट्या होतात किंवा जुलाब होतात आणि मध्येच थांबतात, जास्त प्रमाणामध्ये बाहेर पडत नाही. मग ते राहिलेला शेष भाग जो असतो तो बाहेर पडायला पाहिजे असतो, पण तो पडत नाही आणि तो शरीरात तसाच राहतो. मग तो त्वचेच्या मार्फत बाहेर येतो आणि अचानक कधीतरी हा त्रास होतो. आणि हा त्रास जो असतो ना, अंगावरती जे येतं अचानक, तर ते जातही अचानक, म्हणजे काही न करता सुद्धा ते बरं होऊन जातं, जे ज्याला म्हणतात कोठ, जे कफ आणि पित्त प्रधान असतं. या तिघांमध्ये जनरली जे आपल्याला आढळतं ते उदर्द आढळतं, शीतपित्त पण आढळतं, पण जास्त करून उदर्द आढळतं. एखाद्या व्यक्तीला ॲसिडिटीचा इतिहास असतो, म्हणजे पोटामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जळजळ, आंबट गुळण्या येणं, छातीत जळजळ, पोटामध्ये दुखणं, जुलाब होणं, असे प्रकार ज्यांना सुरू असतात त्याच्यानंतर यांना हा त्रास होऊ शकतो. ज्या वेळेला रक्तामध्ये या प्रकारची ॲसिडिटी वाढते त्यावेळेला त्वचेवरती काही प्रमाणामध्ये ही लक्षणं यायला लागतात. सर्वात पहिली स्टेज म्हणजे आपल्याला ऑब्झर्व करायला पाहिजे की हा त्रास नक्की कशामुळे होतो. ज्या वेळेला वातामुळे हा त्रास असतो, तुम्ही हवेमध्ये गेलात, ओलं शरीर असताना हवेमध्ये गेलात आणि तुमच्या अंगावरती पित्त आलं, तर सगळ्यात पहिलं करायचं ते म्हणजे ज्यामुळे हा त्रास होत आहे त्या गोष्टी अवॉइड करायच्या. म्हणजे काय की तुम्ही ओलं शरीर घेऊन हवेमध्ये जाऊ नका. डस्ट असतील अशा ठिकाणी कमी प्रमाणात जावा, जास्त करून सिमेंटची जी डस्ट असते ती त्या ठिकाणी कमी प्रमाणात जावा. तर हे सगळ्यात झालं निदान परिवर्जन. तर याच्याचमध्ये ज्यावेळेला कफाचा त्रास असतो, म्हणजे ज्यावेळेला ॲसिडिटीमुळे हा त्रास होतो, त्यावेळेला असे कुठले पदार्थ आहेत की ते खाल्लं की अंगावर येतं. शीतपित्ताचा जो त्रास आहे ना, म्हणजेच अर्टिकेरियाचा जो त्रास आहे ना, तो मला सुद्धा आहे. मला सुद्धा हा लहान असताना होत होता. आत्ता मला तेवढ्या प्रमाणात नाही आहे, पण हा त्रास मला सुद्धा झालेला आहे. कोणी त्याच्यापासून रोखू शकत नाही, एलर्जी आहे. जसं की मला खेकडे जे असतात ते खेकडे खाल्ले की मला लगेच एलर्जी, येते, अंगावरती खाज येते, म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये माझा त्रास होतो. तेव्हापासून मी आता गेले कित्येक वर्ष झाले असतील, 20 वर्ष तरी झाले असतील की मी खेकडे खाल्लेले नाही आहेत. का तर त्याच्यामुळे हा त्रास होतो. काही वेळेला हा त्रास अशा प्रकारचे एलर्जीमुळे होत असतो, तो लहानपणापासूनच होतो, जसं की मला होता. त्यामुळे ते पदार्थ मी पूर्णच बंद करून टाकलेले आहेत. तर अशा प्रकारे हा त्रास अनेक जणांना होत असतो. तर कुठल्या पदार्थांमुळे आपल्याला हा त्रास होतोय हे आपल्याला ऑब्झर्व करणं गरजेचं आहे. मग त्या पदार्थामुळे त्रास होतोय, मग ते कायमचे बंद करायचे का, जसं मी केलं? तसं नाही. मला हा त्रास अगदी लहानपणापासूनच आहे. ज्यांना हा त्रास आत्ता सुरू झालेला आहे, म्हणजे त्यांना माहिती आहे की 3 वर्षापूर्वी किंवा 4 वर्षापूर्वी मी हेच पदार्थ खात होतो, पण मला काही त्रास होत नव्हता, पण आत्ता हे पदार्थ खाल्ले की मला त्रास होतोय, असे रुग्ण पूर्णपणे बरं होण्यासाठी शक्यता जास्त असते. अशा रुग्णांची पूर्ण बरं होण्याची शक्यता ही जास्त असते. तर लक्षात घ्या की यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिलं शोधून काढायचं की आपल्याला कुठल्या वेळेला हा त्रास होतोय, कधी खाज जास्त येते, कधी दुखणं वाढतंय, हे आपल्याला ऑब्झर्व करणं गरजेचं आहे. आणि ज्या कारणांमुळे हे होते ते सगळ्यात पहिलं बाजूला करून टाका. यामध्ये कॉमनली मी एक पथ्य बरेच जणांना सांगतो, ते म्हणजे गव्हाचं प्रमाण पूर्णपणे बंद करा. अनेक रुग्ण मी पाहिले आहेत, माझ्या अनुभवानुसार सांगतोय, प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असू शकतो. तर जे रुग्ण गहू जास्त प्रमाणामध्ये खातात, किंवा असं नको बोलायला, पण काही वेळेला गहू पचणं कठीण जातं. पूर्वी त्यांना गहू पचत असतात, पण आता काही दिवसांपासून गहू पचणं बंद होतं आणि त्यामुळे हा त्रास वाढतो. मग त्यांना मी गहू थांबवायला सांगतो. पण काही दिवसानंतर ज्या वेळेला रक्त शुद्ध होऊन जातं, पूर्ण शरीर व्यवस्थित होऊन जातं, त्याच्यानंतर जर गहू खाल्ले तर त्यांना त्रास होत नाही. पण काही दिवसांसाठी पहिलं गहू बंद करणं गरजेचं असतं. तर अशा प्रकारे याची ट्रीटमेंट करावी लागते. त्यानंतर जर एखाद्या व्यक्तीला वातामुळे हा त्रास असेल तर त्याला बस्ती करावा लागतो. त्रिफळा काढ्याचा बस्ती आणि त्रिफळाच्या तेलाचा बस्ती हा करून सुद्धा बऱ्यापैकी फायदा पडू शकतो. ज्यांना पित्तामुळे हा त्रास होतो त्यांना विरेचन करावं लागतं. समजा जर आपल्याला डायग्नोसिसच होत नाहीये की हे वातामुळे आहे, पित्तामुळे, कारण वाऱ्यात गेलं तरी त्रास होतो, वाऱ्यात गेलं नाही तरी त्रास होतो, काही खाल्लं तरी त्रास होतो, काही नाही खाल्लं तरी त्रास होतो, म्हणजे काही आपलं डायग्नोसिस हे होत नाहीये. मग अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला विरेचन चिकित्सा जी असते ना ती खूप फायदेशीर ठरते. कारण शीतपित्त असो, उदर्द असो किंवा कोठ असो, ह्या तिघांमध्ये सुद्धा पित्त हे कॉमन आहे, त्यामुळे तिघांमध्ये सुद्धा विरेचन चिकित्सा ही लाभदायक ठरू शकते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण जर उदर्द असेल तर वमनाची चिकित्सा यामध्ये खूप चांगल्या प्रकारे केली जाते आणि चांगल्या प्रकारे फायदा होतो. वमन म्हणजे उलटीद्वारे आपण शरीराचं शोधन करून घ्यायचं असतं, हे पंचकर्मामध्ये केलं जातं. तर अशा प्रकारे ही झाली सेकंड स्टेप. त्यानंतर पुढे जी जी तिसरी स्टेप असते त्यामध्ये आपण काही औषधांचा वापर करू शकतो, जी औषधं डॉक्टर त्यांचं डायग्नोसिस करून वापरू शकतात. पण हा त्रास असा आहे ना की अचानक रात्री 12 वाजता हा त्रास होऊ शकतो, ज्या वेळेला डॉक्टर अवेलेबल पण नसतात. मग अशा वेळेला काय उपाय करायचे हे मी तुम्हाला आता सांगतो. सगळ्यात पहिला उपाय मी ह्याच्या अगोदरही अनेक वेळा सांगितलेला आहे, जी लोक नवीन आहेत त्यांच्यासाठी मी सांगत आहे. हा उपाय म्हणजे 1 चमच गूळ आणि 1 चमच ओवा हे एकत्र 1 ग्लास पाण्यामध्ये घ्यायचं, उकळवायचं, पाणी गाळायचं आणि ते पाणी 2-2 चमच दर 5-5 मिनिटाला पित राहायचं. तासाभरामध्ये हे पाणी संपायला पाहिजे. 1 तास होईपर्यंत शीतपित्त किंवा उदर्द किंवा कोट हे कमी होऊन जातं. दुसरा उपाय या ठिकाणी सांगतो मी, ते म्हणजे कडुनिंब जे असतं त्यांच्या पानांचं चूर्ण आणि आवळ्याचं चूर्ण, पाव चम्मच कडुनिंबाचं चूर्ण, पाव चम्मच आवळ्याचं चूर्ण हे एकत्र करून सकाळी उपाशीपोटी जर तुम्ही घेतलं तर काही प्रमाणामध्ये त्रास कमी होण्याची शक्यता आहे. पण शक्यतो ज्यावेळेला तुम्ही ही औषधं घेता त्यावेळेला तुमच्या वैद्यांचा सल्ला घेणं हे गरजेचं असतं. त्याचं कारण आहे कारण याचा डोस तुम्ही किती वापरायचा हे तुमचं वजन किती आहे, तुमचं वय किती आहे, तुमची प्रकृती कुठली आहे याच्यावरती ठरतं. तिसरा उपाय आपण जाणून घेऊया. आपण खायचं पान जे बघतो, ज्याच्यामध्ये तंबाखू टाकला जातो, चुना टाकला जातो, काठ टाकला जातो आणि मग ते खाल्लं जातं. तर ह्या खायच्या पानामध्ये तंबाखू टाकू नका, चुना टाकू नका, काठ टाकू नका. त्या पानाचा स्वरस काढा, त्या पानाचा 1 चमच स्वरस निघेल असा स्वरस काढा आणि त्या स्वरसामध्ये तूप टाकून एकत्र मिक्स करून त्याचं सेवन करा. दुपार आणि रात्री जेवणाच्या अगोदर जर हे केलं तर याचा काही प्रमाणामध्ये फरक पडण्यासाठी नक्कीच मदत होईल. चौथा उपाय आहे का, आवळ्याचं चूर्ण जसं आपण वापरलं ते आवळ्याच्या फळाचं चूर्ण वापरलं. या ठिकाणी आपण आवळ्याच्या पानांच्या चूर्णाचा सुद्धा वापर करू शकतो. आवळ्याच्या पानांचं चूर्ण अर्धा चमच दुपारच्या जेवणाच्या अगोदर जर आपण घेतोय तरी सुद्धा त्याने काही प्रमाणामध्ये हे पित्त कमी होण्यासाठी मदत होते. आणखीन एक वनस्पतीचा या ठिकाणी आपण वापर करू शकतो, तो म्हणजे अडुळशाची पानं. अडुळसा आपल्याला वाटतं की ते जास्त करून खोकल्यामध्ये वापरलं जातं, पण अडुळसा ही जी वनस्पती आहे ना, हे खरं तर पित्त कमी करण्यासाठी सगळ्यात श्रेष्ठ वनस्पती आहे. एखाद्याच्या शरीरामध्ये उष्णता वाढलेली असेल तर त्याच्यासाठी अडुळसा ही सगळ्यात श्रेष्ठ वनस्पती आहे. अडुळशाच्या पानांचं चूर्ण मिळतं, त्या चूर्णाचा वापर आपण निश्चित करू शकतो. पण ही जी वनस्पती आहेत ना, ह्या वनस्पतींचा जो डोस असतो ना, तो तुमचं वजन, तुमचं वय आणि तुम्ही कुठल्या ठिकाणी राहताय यावरती बरंच डिपेंड असतं आणि मगच त्याचा डोस आपण वापरू शकतो आणि मगच आपल्याला त्याचा फरक पडू शकतो. तर आजचा हा शीतपित्ताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.